श्रीआजुबाई इंडियनगॅसएजन्सीअनवा अँड वरद हॉस्पिटल अनवा. प्रोपायटर शुभेच्छक श्री आजूबाई इंडियन गॅस एजन्सी अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमच्याकडे नवीन इंडियन गॅस कनेक्शन अर्जंट मिळेल. तसेच गॅस शेगडी, नळी, रेग्युलेटर व इतर साहित्य योग्य दरात मिळेल. सौजन्य वरद हॉस्पिटल अँड श्री आजूबाई इंडियन गॅस एजन्सी अनवा. प्रोपायटर डॉक्टर अशोक लवाळे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकवीस बत्तीस चौऱ्याण्णव. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री आजूबाई इंडियन गॅस एजन्सी अनवा अँड वरद हॉस्पिटल अनवा. आमच्या परिवाराकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छक डॉक्टर ल अशोक लवाळे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जा.